नमस्कार शेतकरी मित्रांनो, जसं की आपल्याला माहीतच आहे की जवळपास 32,000 कोटींचं पॅकेज हे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांसाठी मंजूर करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, नुकतंच म्हणजे 15 ऑक्टोबर 2025 रोजी एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तर या शासन निर्णयानुसार जवळपास काही जिल्ह्यांमध्ये ativursti nuksaan bharpai शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आता ते जिल्हे कोणते आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी बांधव त्यासाठी पात्र आहेत आणि किती शेतकरी बांधवांना किती रुपयांचा निधी म्हणजे कोणत्या जिल्ह्यासाठी किती रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे, याबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित अशाच नवनवीन अपडेट्स आपण या चॅनलवरती घेऊन येत असतो. तर शेतकरी मित्रांनो, जसं की 15 ऑक्टोबर 2025 रोजी राज्य शासनाने एक महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. तर या शासन निर्णयानुसार ऑगस्ट 2025 ते सप्टेंबर 2025 मध्ये अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी मदत वितरणास निधीची मंजुरी देण्यात आली. आता ही कोणकोणत्या भागांसाठी देण्यात आलेली आहे तेही जाणून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये अमरावती विभागातील अकोला, बुलढाणा आणि वाशिम तसेच छत्रपती संभाजीनगर विभागातील जालना व हिंगोली या जिल्ह्यांसाठी हा निधी वितरित करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता ही जी आपण आता जिल्हे पाहिलेले आहे एकंदरीत 5 जिल्हे, तर या 5 जिल्ह्यांसाठी एकूण 6,72,866 शेतकरी बांधवांसाठी तब्बल 480 कोटी 50 लाख 37 हजार रुपयांचा निधी हा उपलब्ध करून देण्यात आलेला आहे राज्य शासनाच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, आता यामध्ये सर्वाधिक म्हणजेच 4,49,088 शेतकऱ्यांसाठी जवळपास 289 कोटी 27 लाख रुपयांचा निधी हा बुलढाणा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी मंजूर करण्यात आलाय. कारण तर अकोला आणि वाशिम जिल्ह्यांसाठीही अनुक्रमे 91 कोटी 12 लाख 34 कोटी आणि 64 लाख रुपयांचा निधी हा अकोला आणि वाशिम या जिल्ह्यांसाठी मंजूर करण्यात आलाय. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर बुलढाणा असेल, अकोला असेल, वाशिम असेल या सर्व जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे. तर इतर विभागांसाठी सुद्धा निधी वितरित करण्यात आलेला आहे. तर यामध्ये 13 ऑक्टोबर 2025 रोजी सुद्धा यापूर्वी एक GR निर्गमित करण्यात आला होता आणि या 13 ऑक्टोबर 2025 रोजीच्या शासन निर्णयामध्ये आणि अन्य बाधितांसाठी निधी मंजूर करण्यात आलाय. आता यामध्ये पुणे जिल्ह्यातील जवळपास 144 शेतकरी बांधवांना 6 लाख रुपयांचा निधी आणि कोकण विभागातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग येथील 305 शेतकऱ्यांसाठी एकंदरीत 7,41,000 रुपयांचा निधी हा वितरित करण्यास राज्य शासनाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आली. मित्रांनो, आता त्याचबरोबर नाशिक विभागातील अहिल्यानगर जिल्हा असेल, जालना असेल, या दोन्ही जिल्ह्यातील जुलै 2025 मध्ये बाधित झालेल्या एकूण 16,641 शेतकरी बांधवांना एकूण 9,71,11,000 रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलाय. अशा प्रकारे आता दोन्ही महत्त्वाच्या शासन निर्णयांच्या माध्यमातून एकूण सुमारे 490 कोटी रुपयांचा निधी हा शासनाच्या माध्यमातून वाटपास मंजुरी देण्यात आलेली आहे. ज्यामुळे हा जो निधी आहे 490 कोटी रुपयांचा, यामुळे अनेक शेतकरी बांधवांना कुठेतरी दिलासा मिळणार आहे. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर अतिवृष्टीमुळे 2025 मध्ये शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालं आणि आज शेतकरी बांधवांना उभं राहण्यासाठी या निधीची भरपूर गरज आहे. तर मित्रांनो, आता पुढील निधी आणि अपेक्षा म्हणजे पुढील निधी केव्हा वितरण होणार आहे आणि जे उर्वरित जिल्हे आहेत त्यांच्यासाठी निधी केव्हा मंजूर करण्यात येईल तेही जाणून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांच्या नुकसानीची एकूण आकडेवारी पाहता NDRFच्या अंतर्गत 6,175 कोटी रुपयांचा निधी हा वितरित करण्याची आवश्यकताही शासनाकडून व्यक्त करण्यात आलेली आहे. तर यापैकी आतापर्यंत 2,700 कोटी रुपयांच्या आसपासचा निधी हा वाटप करण्यात आलेला आहे. तर अद्याप मोठ्या नुकसानीचे काही जिल्हे बाकी असल्याने साधारणपणे अजूनही म्हणजे आपण जर पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये अतिवृष्टीने थैमान घातलं आणि संपूर्ण महाराष्ट्रातील राज्यांमध्ये अतिवृष्टीने शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. त्यामुळे आता काही निधीचं शेतकरी बांधवांसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात तर आलेलं आहेच, परंतु जे उर्वरित जिल्हे आहेत तर या उर्वरित जिल्ह्यांसाठी जवळपास अजूनही 3,000 कोटी रुपयांचा निधीची आवश्यकता आहे. कारण शेतकरी बांधवांचं नुकसान हे मोठ्या प्रमाणावरती झालेलं आहे आणि लवकरच या उर्वरित जिल्ह्यांसाठी हा 3,000 कोटी रुपयांच्या निधीची सुद्धा तरतूद राज्य शासनाच्या माध्यमातून करण्यात येईल अशी माहिती सरकारकडनं किंवा राज्य सरकारकडनं येत आहे. आता मित्रांनो, हे जे काही उर्वरित जिल्हे आहेत तर या उर्वरित जिल्ह्यांचे पंचनामे करणे आणि प्रस्ताव जसजसे सरकारकडे दाखल होतील त्यानुसार निधी उपलब्ध करून दिला जाईल आणि बाधित शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम दिली जाईल. मित्रांनो, आता जसं जसं म्हणजे प्रत्येक जिल्ह्यानुसार ही रक्कम मंजूर होत असते, ज्या जिल्ह्यातील पंचनामे पूर्ण झाले, ते पंचनाम्यांचे क्लेम झाले आणि ते पंचनामे राज्य शासनाच्या माध्यमाकडे पोहोचवले गेले तर त्या जिल्ह्यांसाठी लगेचच निधीची तरतूद केली जाते आणि GRच्या माध्यमातून त्या जिल्ह्यांसाठी निधी उपलब्ध करून दिला जातो आणि त्या जिल्ह्यातील बाधित शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये हा मंजूर झालेला निधी सोडला जातो. मित्रांनो, आता जसं की उर्वरित जिल्हे बाकी आहेत, आता आपण 5 जिल्ह्यांची अपडेट जाणून घेतलेली आहे, परंतु जे उर्वरित जिल्हे आहेत तर या उर्वरित जिल्ह्यांमध्ये जसे त्यांचे पंचनामे पूर्ण होतील त्या त्या पद्धतीने त्याही शेतकरी बांधवांसाठी किंवा त्याही जिल्ह्यांसाठी निधीची तरतूद केली जाईल आणि त्याही जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या बाधित शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हा निधी सोडला जाईल किंवा सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग केला जाईल. तर शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, कारण शेती संबंधित अशाच नवनवीन अपडेट्स आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.